गुड मॉर्निंग गाईस, तर आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवूया. तर चला मी तुम्हाला दाखवते. इथं मी साबुदाणा खिचडीचा व्हिडिओ बनवला होता, पण तो आलाच नाही. मग आता हे बनवलेली खिचडी पाहून घ्या तुम्ही. आज पप्पाला उपवास असते, त्याच्यामुळे हे साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे आम्ही. आता पप्पाचं इथं टिफिन भरून देते. इथं पप्पाचा टिफिन भरून देते मी. इथं आम्ही गोलगप्प्याचं पॅकेट आणलं होतं, हे पाच रुपयाचं मिळते. तर चला आपण याची टेस्ट पाहूया कशी आहे. तर
याला आता मी फोडते. गरमी किती झाली तर अरे इथं फुटले फुटले निघाले. फुटला फुटला आहे गोलगप्पा. अरे दोन पॅकेट निघाले याच्यामध्ये.
एक दोन
थांब ना, हे कायच आहे, दोन्ही तर सेमच आहे. दोन दोन पॅकेट, दोन दोन पॅकेट निघाले आम्हाला. जलजिरा पुडी हे पाण्यात टाकायची. चम्मच जलजिराच्या पाण्यासोबत गोलगप्पे खाय रे दगडू. कसं लागते?
दगड.
पण काय आणलं डब्यामध्ये? अरे पोळी, एकाची भाजी आहे, कुरड्याची भाजी आणलेली आहे, कुरड्याची भाजी, साबुदाण्याची खिचडी. या तुम्ही पण खायला.
Thank you for watching. Bye.